हा किती किलोचा आहे?
9 किलोचा आहे हा. याला मुदगल म्हणतात.
9 किलो. ओके.
त्या अशा प्रकारे फिरवतात. परत सिंगल हाताना बी फिरवू शकता.
7.5 किलो आहे. नाही, एवढं एकच पीस आहे, एवढी एकच आलेलं डिझाईन आले.
नाही, एकच आहे. याच्यामध्ये भरपूर आपण एक्सरसाइज करू शकतो.
ओके.
असाही फिरवू शकतो.
त्यातला काढतो ना.
ह्याचे कॉस्ट काय आहेत?
परत त्याच्यामध्ये 9 किलोचा 1450ला आहे.
7.5 किलो.
1450.
हे जे एक्सरसाइज बायसेप मारू शकतात, ट्रायसेपसाठी यूज होतो, स्क्वॉट मारू शकता.
ओके. ओके.
परत हे एक्सरसाइज होते. पोटासाठी करायचे असेल तर ही एक्सरसाइज करू शकता. परत साईडला मारतात असा मुदगल सारखं मारायचं असेल तरी हे जे एक्सरसाइज होते. बॅक मारायचे, बॅक मारू शकता.
ओके. ओके.
हा मल्टिपल हा यूज होतो.
हे जे ओके. ह्याचे कॉस्ट काय आहेत?
हा पर केजी 250 रुपये पर केजी न सेल होतो आपला. 8 किलोचा 2000ला आहे.
ओके. ओके.
250 रुपये पर केजी न आपण सेल करतो.
आणि हे काय आहे?
हा पुशअप आहे. पुशअप मारण्यासाठी, जोर आणि सपाट्या मारण्यासाठी उपयोग होतो याचा.
ओके.
हा असा समोर खाली ठेवतात, दोन्ही हात या साईडला तुम्ही पुशअप मारू शकता. त्याच्यानंतर जोर मारायचे असले जोर मारू शकता, सपाट्या मारायच्या असल्या सपाट्या मारू शकता. अशा प्रकारे या पुशअप बोर्ड आहे.
ओके, मस्त आहे.
ह्याची प्राइस 600 रुपये आहे.
ओके.
आपण होलसेल रेटनं सेल करतो.
होलसेल रेटने.
हा आपला जय श्रीराम स्पोर्ट म्हणून हे लाटेकाठी आहे.
ओके. ओके.
लाटेकाठी आपली एक्सरसाइजसाठी फिरवण्यासाठी उपयोगी येते. हे पारंपरिक आपला एक्सरसाइजसाठी यूज करतात. याचा एक्सरसाइजसाठी फायदा होतो आपला. हे असं आपण एक्सरसाइज करू शकतो.
ओके.
यासाठी आपण एक्सरसाइजसाठी यूज करतात.
अच्छा.
हा त्याचा उपयोग आहे.
ओके. ह्याचे कॉस्ट काय आहेत?
हा 5 फीट मध्ये येतो. हा वेताची काठी आहे. हा 250 रुपये पर पीस जातो.
येताचे. ओके. 250 रुपये पर पीस.
हा.
ओके. तर हाय गाईज, आता आपल्याला दादा ॲड्रेस सांगणार आहेत आणि ह्यांच्याकडे कितीपासून स्टार्टिंग आहे ते पण त्याचे रेट सांगणार आहे. ते तुम्ही आता दादा बोला.
माझं नाव संतोष श्रीशैल कोरे.
ओके.
आपला जय श्रीराम स्पोर्ट मुदगल म्हणून आपला पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडला काळेवाडी फाट्याला आपला शॉप आहे. आपण एक्सरसाइजचं साहित्य, पारंपरिक एक्सरसाइजचं साहित्य आपण सेल करतो.
ओके. ओके.
मुदगल आपल्याकडे 1 किलोपासून 35 किलोपर्यंत अवेलेबल आहेत आणि गदा 1 किलोपासून 25 किलोपर्यंत आपण अवेलेबल आहेत आणि समतोला 4.5 किलोपासून 40 किलोपर्यंत.
हां.